सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.
होणार आहेत आणि काय विषय आहेत?
आता मी सध्या सगळे जिल्ह्या या विभागाचे सध्या तरी मराठवाडा, नंतर आपण सचिव स्तरावर पूर्ण विभागीय आयुक्ताच्या बैठकी, म्हणजे मराठवाड्याच्या बाहेर जे काही इतर विभागामध्ये जे काही नोंदी सापडल्या त्या संदर्भात, आणि आता मराठवाड्यापुरतं म्हणजे जे काही 8-9 कलेक्टर आहेत त्यांच्यासोबत SP आणि IG आणि आयुक्त असं एकंदरीत आपण बैठक घेऊ.
बरं, आता मनोज जरांगेंनी
मला वाटतं असं एकनाथ शिंदेजीनं जो काही पवित्र उचललेला आहे, तुम्हाला माहीत आहे का, तिथे 40 ते 45 दाखले फक्त मिळत होते. आज तिथे 12,000 जातीचे दाखले एकंदरीत आत्तापर्यंत भेटले. मला माहीत आहे का तो आकडा फार मोठा नाही आहे, समाधान करणारा नाही आहे, परंतु पूर्वीपेक्षा ते जास्त आहे. एकंदरीत आपण जर आता विचार केला तर शिंदे समिती असेल आणि त्यानंतर काही जे काही उपाययोजना शिंदे साहेबांनी केलेल्या आहे त्या मारण्यासाठी निश्चितच केल्या नाही, त्या जगवण्यासाठीच केलेल्या आहे. आणि जरांगे साहेबांनी सुद्धा त्याला, जरांगे साहेबांना सुद्धा ते माहीत आहे, तर असं होणार नाही. शिंदे साहेबांच्या भूमिका अतिशय सकारात्मक आहे आणि सकारात्मकच याच्यातून चांगला मार्ग निघाला.
आज तुमचा प्रयत्न
नाही, बिलकुल नाही. आखरी कसं आहे, स्थगित आणि वेळ वाढवण्यासाठी आम्ही इथं आलो नाही आहे. माझं असं मत आहे का एकंदरीत समाधान झालं पाहिजे. एवढं मोठं सगळं आंदोलन उभं राहिल्यानंतर ते फक्त काय म्हणते कागदपत्री नव्हे.